AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील कळस खुर्द येथे निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याच्या आवर्तनामुळे मोठ्या प्रमाणात पाणी शेतामध्ये आणि घरामध्ये शिरले आहे. गेल्या एक महिन्यापासून या कालव्याद्वारे पूर्व भागातील शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात आले आहे, परंतु त्यामुळे जमिनीचा पृष्ठभाग उपसून आला असून शेतामध्ये उभे पीक पाण्यात बुडाले आहे. अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. घराचे आणि शेतीचे नुकसान. आदिवासी समाजाच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे त्याचे जीवन विस्कळीत झाले आहे. घरातून पाणी बाहेर काढण्यासाठी लोक जीवाचे रान करत आहेत. स्वयंपाक करायची आणि झोपायची सोय उरली नाही. काही घरांच्या भिंतींना चिरा गेल्या असून कधीही घर कोसळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. घरातील सदस्य आता रात्री झोपताना देखील या भीतीने ग्रस्त आहेत की कधी घर पडेल आणि ते मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले जातील. आदिवासी समाजाच्या मरणयातना. आदिवासी समाजातील लोकांचे जीवन आता एका ठिकाणी एका कठीण परिस परीक्षेत आले आहे. आम्ही मरणयातना भोगत आहोत, असे स्थानिकांनी भावनिक आवाहन केले आहे. पाण्यामुळे होणाऱ्या त्रासामुळे त्यांना जगण्याची आशा हरवत आहे. सरकारने आणि प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप न केल्यास येथील लोकांचे जीवन आणखी बिकट होईल. तातडीच्या मदतीची गरज. स्थानिक प्रशासनाने या परिस्थितीचा आढावा घेऊन तातडीने उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. पाणी व्यवस्थापन योग्यरित्या केले नसल्यामुळे आणि लोकांच्या समस्या दुर्लक्षित केल्यामुळे हे संकट ओढावले आहे. शेतकरी आणि आदिवासी समाज आता प्रशासनाकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा गुलाब तेलम, चंद्रकला तेलम, प्रशांत तेलम, अनिता डोके यांनी व्यक्त केली आहे.
निघात चुलई पेटत नाही, काय नाही, कसं राहायचं आम्ही? आता पोरं पोरं घेऊन कुठं जायचं आम्ही? भीतीला चिर गेली, पडायला झाले घर आमचे.
अकोले तालुक्याच्या डाव्या कालवा चालू असून अ, अ, कळस खुर्द रहिवासी असून माझे नाव अ, प्रशांत लक्ष्मण तेलम.
कळस खुर्द केलं मग
या ठिकाणी अतिशय अ, पाणी उपा उपाळलं असून आम्हाला अ, झोपायसुद्धा जागा नाही आणि चालायला सुद्धा असं वे- विचित्र वाटतंय.
घरात
आणि घर पूर्ण उपाळून गेले सगळे पार.
मा- मातीचं घर आहे, कधी पडेल कधी पडल
मातीचं घर असून सगळ्या पार झोपायला सुद्धा जागा नाही राहिली.
हे कधी पडेल त्याचं काय आम्हाला सांगता येत नाही.
हे हे मातीचे घर असतात, ते कधी पडतील सांगताच येत नाही.
तेव्हा शासनाने दखल घ्यावा.
त्यामुळे शासनाने दखल घ्यावा आणि त्याच्यावर काही निर्णय घ्यावा, हीच विनंती.
इथं कळस खुर्द तेलमोस्ती डावा कालवा शेतीचं निळवंड निळवंड्याचं शेतीचं रोटेशन सोडलेलं आहे. इथं आम्ही आदिवासी वसते, घरातून पाणी निघाले, संडासच्या टाक्या सुद्धा लोक होऊन गेलेले आहे. आमचं पूर्ण बाजरीचं पीक, सोयाबीनचं पीक पाण्याखाली आहे आज आणि घराच्या पायातून सुद्धा पाणी निघालेलं आहे. मातीच्या भिंती आहे ते भिजट झालेले आहे. आमचं जवळजवळ सव्वीस एक माणसांचं कुटुंब आहे आणि आदिवासी समाजाचे आहे. जेवण करायला सुद्धा जागा नाही, स्वयंपाक करायला सुद्धा नाही, झोपायला सुद्धा जागा नाही आम्हाला. याची शासनानं दखल घ्यावा एवढी नम्रतेची विनंती करतो. आम्ही लोखंडाची चूल आणून स्वयंपाक करतो.
कळस खुर्द लोक, आम्ही गरीब लोक आहे. आमच्या चुलीतूनही पाणी गेले. आम्ही स्वयंपाक कसा करायचा, झोपायचं कसं, जेवण कसे करायचे? घर घर पडतील आमच्या, भीती गेल्या तो भिजून हार झाल्या, भीती भिजून गेल्या, पडाय आल्या. आमची पोरं सोरं लहान लहान दडपली आश्चर्याची, म्हणजे मग काय करायचं? आम्हाला इकडे झोपायला जागा ना, शेतातूनही पाणी, सारं पाणीच, सारं दार पुढून पाणी, सारं घरातून पाणी. कसं राहायचं आम्ही पोरं सोरं घेऊन? सरपंच चुलीत पेटत नाही, स्वयंपाक होत नाही, चुली पेटते ना, चुलीने पाणी निघालंय. काय करायचं मग?